सर्वांना हरिओम. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. नवीन कार्य म्हटल्यानंतर आपल्याला आठवतो गणपती. त्या श्लोकामध्ये सांगितलेलं आहे की पहिली पूजा जी आहे, पहिला मान जो आहे तो गणपतीचा आहे. आणि आपल्या भारत देशामध्ये मोठ्या संख्येने भाविक लोक मोठ्या भक्तिभावाने गणपतीची पूजा अर्चा आणि साधना करतात. गणपती बाप्पा आवडत नाही असं मला वाटते कोणी नसेल. आबाल वृद्धांना, लहान मुलापासून अगदी म्हाताऱ्या माणसापर्यंत सर्वांना गणपती बाप्पा आवडतो. आणि त्यामुळे सर्वत्र आपल्या देशामध्ये, अन्य देशामध्ये सुद्धा भक्तिभावाने गणपतीची पूजा अर्चा आणि साधना करतात. सर्व धार्मिक गोष्टींचा प्रारंभ गणेश पूजनाने आणि गणेश गायनाने होतो. व्यापारी लोक खातेवहीच्या पहिल्या पानावर स्वस्तिक चिन्ह रेखांकित करतात. या चिन्हाला ते देवतांच्या आगमनाचे सूचक, शुभचिन्ह तथा लाभदायक मानतात. स्वस्तिक का करतात? स्वस्तिक कसं आहे? लाभदायक आहे, सूचक आहे, शुभचिन्ह असं ते स्वस्तिक आहे. म्हणून घरासमोर देखील स्वस्तिक चिन्ह काढण्याची प्रथा आहे. स्वस्तिक शब्दामध्ये अर्थ आहे, स्वस्ति म्हणजे कल्याण. स्वस्ती आणि क असे दोन शब्द आहेत. स्वस्ती म्हणजे कल्याण आणि क म्हणजे करणारा, म्हणून स्वस्तिक काढण्याची प्रथा आहे. भगवान शिवाची उपासना करण्या अगोदर प्रथम गणेशाची पूजा करा आणि नंतर मग शिवाची करा असे सांगितले जाते. वास्तविक आता गणपती शंकराचा मुलगा आहे, परंतु त्याला एवढा मान आहे की एखादं भगवान शंकराचं मंदिर असेल, त्याची स्थापना करायची असेल, शंकराची पूजा करायची असेल तरी देखील सुरुवातीला प्रथम गणेशाची पूजा केली जाते, गणेशाला वंदन केले जाते. कारण गणपती पूजा केल्याशिवाय शिवाची प्राप्ती होणे अशक्यच आहे. आपण सर्वजण जीव आहोत आणि आपल्याला शिवापर्यंत जायचे, आपल्याला शिव व्हायचं आहे. मग शिव होण्याकरता, शिवाची प्राप्ती होण्याकरता गणपतीची पूजा केलीच पाहिजे. त्याशिवाय आपल्याला शिव होता येणार नाही. गणेशाला अनेक नावं आहेत, एकशे आठ नावं आहेत. त्यापैकी काही अशी आहेत की आपल्याला त्या रूपामध्ये पाहिल्यानंतर, गणपतीला त्या रूपात पाहिल्यानंतर आश्चर्य वाटतं. गजवदन, वक्रतुंड, एकदंत, महोदर किंवा लंबोदर, मूषक वाहन अशा विचित्र रूपात गणपतीला पाहून लोक अचंबित होतात. परंतु ही नावं जी आहेत या सर्वांना एक गहन आध्यात्मिक अर्थ आहे. गणपती आणि त्याची आभूषणे म्हणजे त्याने परिधान केलेले दागिने आपण पाहिले तर सगळ्या गोष्टी ज्ञानाच्या आधारावर स्पष्ट होतात. गणपतीचं रूप माहीत नाही असा कोणी नसेल. सर्व देवांपेक्षा गणपती वेगळा आहे. सर्व देवांना आपण जे सगुण रूपात आणलेले आहे ते सर्व देवांना मनुष्याचे शिर आहे, मनुष्याचे मस्तक आहे. पण गणपती असा आहे की त्याला मस्तक कुठलं आहे? हत्तीचे मस्तक आहे. मग हत्तीचे मस्तक आपल्याला काय शिकवतं? माणसाला ज्ञात असलेल्या प्राण्यांमध्ये जे जे प्राणी माणसाला माहीत आहेत त्या सर्व प्राण्यांमध्ये हत्ती हा सर्वात बुद्धिमान प्राणी मानला गेलेला आहे. हत्तीचा भालप्रदेश म्हणजे त्याचे कपाळ अत्यंत विशाल असते. आपल्या परिवाराला, संबंधितांना तो चांगल्या प्रकारे जाणतो, ओळखतो. इतकेच नाही तर त्यांना पारखतो सुद्धा. म्हणून एक म्हण आहे इंग्रजीत, as wise as an elephant and as faithful as an elephant. म्हणजे हत्ती एवढा हुशार आणि हत्ती एवढा विश्वासू कोण आहे? दुसरा कोणी नाही या जगात. हत्ती कोठेही जात असताना, आणखीन वैशिष्ट्य हत्तीचं, तो कोठेही जात असताना माकडे त्याच्याकडे रागाने किंवा द्वेषाने पाहत असतील, कुत्रे भुंकत असतील, तरी हा बादशाह सोंड हलवत आपल्याच मस्तीत शाही थाटात आत्मविश्वासाने मंदगतीने पुढे पुढे चालत राहतो. तो यांच्याकडे लक्ष देत नाही. आपल्याला काय शिकायचं आहे की अशी माणसं या जगात आहेत की आपल्याला पुढे जाताना ते मागे खेचण्याचे प्रयत्न करणारे आहेत, पण आपण त्यांच्या लक्ष न देता आपण आपली प्रगती करायची. आणि म्हणून हे आपण शिकण्यासारखं आहे हत्तीकडून. गाय बकरीप्रमाणे हत्ती पळून जात नाही. कुत्रे मागे लागले, माकडं मागे लागली तरी पण तो पळून जात नाही. ज्ञानी आणि योगी व्यक्तींची लक्षणे ही अशीच असतात. कोणत्याही परिस्थितीत हत्ती गर्भगळीत होत नाही. ज्ञानी योगी व्यक्ती कोणत्याही परिस्थितीत माघार घेत नाहीत.
त्यानंतर आपण आता ऐकलं की तो जाताना त्याची सोंड सतत हलत असते. मग ही सोंड याचं वैशिष्ट्य काय? हत्तीची सोंड इतकी मजबूत आणि ताकदवान असते की तो आपल्या सोंडेने महाकाय वृक्ष उखडून सोंडेत लपेटून वर उचलून फेकून देतो. किती मोठं झाड असेल तरी पण त्याला उकडून लपेटून सोंडेमध्ये फेकून देण्याची त्यात ताकद आहे, एवढा तो ताकदवान आहे. आणि विशेष म्हणजे ज्या सोंडेने तो वृक्ष उचलतो, उकडून फेकून देतो, तीच सोंड तो लहान मुलांना प्रणाम करण्यासाठी सुद्धा वर उचलतो. त्यांच्याशी लहानात लहान होऊन फुटबॉलसुद्धा खेळतो. इतका नम्रपणा आणि निरहंकारीपणा हत्तीमध्ये असतो. आपल्या सोंडेने तो भगवंताची यथासांग पूजाही करतो. तो जसा वृक्ष उचलतो तसा गवतही इतके साफ करून खातो, स्वच्छ करून खातो की लहानशी मुंगीसुद्धा त्यातून सुटत नाही. म्हणजे मुंगीला धक्का न लागता तो ते गवत खातो. हत्तीच्या या सोंडेसारखी शक्ती सत्य धारण करणाऱ्या माणसांमध्ये असते. जी माणसं सत्यवादी आहेत, सत्याने वागणारी आहेत, सत्य बोलणारी आहेत, त्यांच्यामध्ये हत्तीच्या सोंडेसारखी शक्ती असते. हत्तीच्या कानांचं देखील वैशिष्ट्य आहे. ते वैशिष्ट्य काय? ते सुपासारखे आहेत आणि तेच गणपती आहेत. म्हणून आपण ऐकूया आता त्याचा मतितार्थ काय. ज्ञानी माणसाला सुपासारख्या भव्य कानांची गरज आहे काय? कान हे आपल्या शरीरातील मुख्य ज्ञानेंद्रिय आहे. जर एखाद्याला काही महत्त्वाची गोष्ट सांगायची असेल तर आपण काय बोलतो? तो म्हणतो, आपण त्याला म्हणतो, अरे कान उघडू ठेवा, कान उघडे ठेवून ऐका, असं आपण त्याला सांगतो. कोणालाही गुरुसुद्धा मंत्र कानातच देतात. परमेश्वराने दिलेले गीतारूपी जीवनज्ञान, जीवनशास्त्र अर्जुनाने कानाने श्रवण केले. ज्ञान साधनेत श्रवण, मनन आणि निधिध्यास हे तीन पुरुषार्थ सांगितलेले आहेत. आपल्याला ज्ञान प्राप्त करून घ्यायचं आहे तर त्याकरता हे तीन पुरुषार्थ आपण त्यांना जिंकलं पाहिजे. श्रवण, मनन आणि निधिध्यास. माणसा म्हणून हत्तीचे डोळे नाहीत, ते बारीक आहेत. गणपती डोळे बारीक आहेत. ते काय शिकवत आपल्याला? गणपतीचे डोळे हत्तीसारखे बारीक दाखवले जातात. त्यामागे त्याला छोट्या छोट्या बारीक सारीक गोष्टी दिसतात, हेच कारण आहे. जर त्याला लहान गोष्टी दिसल्या नसत्या तर त्याने बारीक दिसणाऱ्या गोष्टी पायाखाली तुडवल्या असत्या की नाही? ज्ञानी व्यक्ती ही छोट्यांमध्ये सुद्धा मोठेपण पाहते. वैशिष्ट्य काय डोळ्यांचं? ज्ञानी व्यक्ती आपल्या डोळ्याने छोट्यांमध्ये सुद्धा मोठेपण पाहते, छोट्यांना मोठा बनवते. जरी तो लहान असला, छोटा असला तरी पण त्याला आपल्यासारखा मोठा बनवते. व्यक्तीला, ज्ञानी व्यक्तीला प्रत्येक माणसात असलेली महानता दिसत असते आणि त्यामुळे ज्ञानी माणूस प्रत्येकाचा आदर करतो. ज्ञानी पुरुषाच्या नेत्राच्या या गुणांमुळे हत्तीचे नेत्र गणरायांच्या मूर्तीमध्ये दाखवले जातात. गणपतीची आपण नावं ऐकली, त्यापैकी आपण काही नावाचा विचार करूया. आपण एक नाव ऐकलं एकदंत. दोन आहेत दात, पण एक अर्धा आहे आणि एक पूर्ण आहे. गणपती बाप्पांना एक सुळा दाखवला जातो, म्हणून त्यांना नाव पडलेलं आहे एकदंत. दंत म्हणजे दात. याचे कारण एक दात का दाखवतात? याचे कारण शुभ कार्यात किंबहुना प्रत्येक कार्यात विघ्न अडथळे निर्माण करणारी माणसे या जगात खूप आहेत. त्यांना त्यातच आनंद असतो. एकाने चांगलं सुरू केलं, शुभ कार्य सुरू केलं की मग ते त्यामध्ये अडथळे आणतात आणि त्यांना त्यामध्ये आसुरी आनंद मिळतो. परंतु सरळ मार्गाने चालणारा मनुष्य आहे म्हणून आपण काही केले तरी चालते असे जर बाकीचे लोक समजत असतील तर त्यांना दाखवण्यासाठी हा सोहळा आहे. लोकांच्या ही गोष्ट लक्षात आल्यावर ते उलटे काम करीत नाहीत, मग ते अशा व्यक्तीला त्रास देत नाहीत, त्याच्या मार्गात अडथळे आणत नाहीत. खरं तर दात हा कोणाची हानी करण्यासाठी, नुकसान पोचवण्यासाठी नाही आहे, तर केवळ अशा लोकांना फक्त भीती दाखवण्यासाठी आहे. गणपती नाव आहे गजवदन. गज म्हणजे हत्ती, आणि आपण ऐकलं आत्ता त्या वैशिष्ट्य हत्तीच्या तोंडाचं, त्याला सोंड आहे. त्याचे कान, त्याची सोंड आणि डोळे एकत्र मिळून त्याचे तोंड तयार होते.
हत्तीची सोंड, त्याचे कान आणि त्याचे डोळे एकत्र केल्यानंतर त्याचे तोंड तयार होते. गणपतीचे मोठे तोंड हे निर्भयता आणि आत्मिक शक्तीचे प्रतीक मानले आहे. हे तोंड गणपतीले असल्याने गणपतीचे एक नाव गजवदन किंवा गजानन असेही आहे. गणपतीचं पोट मोठं आहे म्हणून म्हणतात महोदर किंवा लंबोदर. लंब म्हणजे लांब, महा म्हणजे मोठे. एखादी व्यक्ती जेव्हा चांगल्या वाईट गोष्टी आपल्यात सामावून घेते तेव्हा त्या व्यक्तीला मोठ्या पोटाचे असे संबोधले जाते. अशा लोकांना आपल्या मनातले काही सांगितले तर ती गोष्ट तिसऱ्या व्यक्तीपर्यंत जात नाही. आणि म्हणून एक उर्दू शायर आहे, त्याने म्हटले आहे एका ठिकाणी, जो पेट के हलके हो पचे बात कब उनसे, रोके तो अभर जाए शिकस्त और ज़्यादा. अशा प्रकारे पोटातल्या गोष्टी पोटातच पचवल्या तर एकमेकांशी संबंध चांगले जमतात, जमून राहतात, टिकून राहतात. आणि आपण बोलतो बाप्पाला हात जोडून, हे गणपती बाप्पा, माझ्याकडून काही जर चुका आल्या असतील, अपराध घडले असतील तर तू तुझ्या पोटात घे. याचं कारण तो आपल्याकडे जी मागणी केलेली आहे आपण त्याच्याकडे ती मागणी पूर्ण करतो. ज्ञानी व्यक्तीसमोर सुद्धा जय पराजय, निंदा स्तुती, उच्च नीच अशा प्रकारच्या परिस्थिती येतच राहतात, पण त्या सर्व परिस्थितींना तो सामावून घेतो. मोठे किंवा लांब पोट हे ज्ञानवानांच्या गुणांचे प्रतीक आहे. गणपतीच्या आपण मूर्तीकडे पाहिलं तर काही ठिकाणी, सर्व ठिकाणी नाही, काही ठिकाणी आपल्याला त्याच्या हातात कुऱ्हाड दिसते. मग ही कुऱ्हाड कशा प्रतीक आहे? कुऱ्हाड खरं तर एक तोडण्याचे साधन आहे. कुऱ्हाडीने फक्त तोडण्याचं काम करता येतं, पण ज्ञानी व्यक्तीत मोह ममतेची बंधने कापण्याची, वाईट जुने मुळातून उखडण्याची क्षमता असते आणि त्याचेच प्रतीक म्हणजे कुऱ्हाड आहे. त्यामुळे तो जीवनमुक्ती प्राप्त करून घेतो. आसुरी संस्कार मिटवण्यासाठी ज्ञानरूपी कुऱ्हाड ज्याच्याजवळ आहे तो आध्यात्मिक योद्धाच खरा ज्ञानी आहे.
गणपतीच्या एका हातामध्ये मोदक आहे. मोदक हा शब्द खुशी म्हणजे आनंद प्रदान करणाऱ्या वस्तूंचे नाव आहे. मोद शब्दाचा अर्थ आहे आनंद आणि कचा अर्थ आहे करणारा. आपण आता ऐकलं स्वस्तिकमध्ये क आहे, कचा अर्थ करणारा. मोदक, मोद म्हणजे आनंद आणि क म्हणजे करणारा. म्हणून मोदक हा शब्द जो आहे तो आनंद प्रदान करणाऱ्या वस्तूचे नाव आहे. ज्ञानी व्यक्तीला अनेक समस्या आणि संकटांशी सामना करावा लागतो, तपस्या करावी लागते, देहभान सोडावे लागते. त्यामुळे त्याच्यात अधिकाधिक मिठास येते, गोडी येते. तेव्हा तो स्वतः एका विशिष्ट उंचीवर जातो आणि त्याच्या संपर्कात येणाऱ्या व्यक्तींनासुद्धा त्याच्या या स्थितीचा लाभ होतो. हातात मोदक असणे हे ज्ञाननिष्ठा, ज्ञानरस यांनी परिपूर्ण स्थितीचे द्योतक आहे. ज्ञानाद्वारे प्राप्त मुदित, ज्ञानाद्वारे प्राप्त मुदित म्हणजे आनंदित अवस्थेचा परिचय करून देणारे हे मोदक आहे. शिवाय ते सफलतेचे सुद्धा चिन्ह आहे. कोणालाही आपले मनोरथ सिद्ध झाले असे वाटते, मनातल्या इच्छा पूर्ण आल्या असे वाटते, तेव्हा ते आनंदविभोर होऊन खूप लाडू वाटतात आणि खुशीचा, आनंदाचा उत्सव साजरा करतात. सारांश, मोदक हे परिश्रमाचे, तपस्येचे आणि बुद्धीच्या बळावर आधारे प्राप्त केलेल्या सफलतेचे आणि मुख्य म्हणजे खुशीचे, खुशी प्राप्त केल्याचे गमक आहे. ज्या हातात मोदक आहे त्याचा बाजूचा हात असा उभा असतो, त्याला म्हणतात वरद मुद्रा. वरद मुद्रा. गणपतीचा एक हात वरदानी अर्थात वर म्हणजे आपल्याला आशीर्वाद देणार आहे. ज्ञानी व्यक्तीने वर उल्लेख केलेली सर्व लक्षणे जी आपण आता ऐकली ती आपल्या अंगी धारण केल्यानंतर तो हात, गणपतीचा हात निर्भयता आणि शांतीचे वरदान देण्याइतका सामर्थ्यशाली आणि पात्र ठरतो. गणपतीचे बसणेसुद्धा असे आहे की त्यांचा एक पाय उचललेला आहे आणि दुसरा पाय ते उचलण्याच्या तयारीत आहेत. याचा अर्थ असा आहे की ते नेहमी भक्तांच्या रक्षणासाठी सदैव तत्पर किंवा सिद्ध आहेत.
गणपतीचे वाहन सर्वांना माहीत आहे, मूषक म्हणजे उंदीर आहे. मग आपल्याला प्रश्न पडतो, गणपती एवढा मोठा ज्ञानी आणि बलाढ्य देहधारी आणि याचे वाहन मात्र मूषक, हे गणित काही आपल्या लक्षात येत नाही. या पृथ्वी तलावर कोणालाही पटणार नाही की या गणपती बाप्पाला इतर सगळी वाहने सोडून हा उंदीरच का आवडला. परंतु याला आध्यात्मिक अर्थ आहे, तो आपण सर्वांनी समजून घेतला पाहिजे. पहा, स्वस्ताही असो की महागाई असो, उंदीर मामा प्रत्येक गोष्ट ही कुरतडून पाहत असतो. स्वस्ताही असो की महागाई असो, हा उंदीर काय करतो, कुरतडून पाहतो. मग त्यातून त्याचा फायदा होत आहे की नुकसान होत आहे याचा तो विचार कशाला करतो आहे. तर समाजातही अशी माणसे असतातच की त्यांना जर कोणी त्यांच्या हिताचे सांगितले, त्यांच्या कल्याण सांगितले, तर त्यावर तर त्यावर ते विचार करण्याऐवजी टीकाच करणार. ते त्याला विवेक समजत असले ते टीका करतात आणि समजतात की आम्ही विवेक केला, तरी देखील तो दुराचारच आहे. हे हंसाचे लक्षण नाही तर उंदराचे लक्षण आहे. आपल्यातही अशी प्रवृत्ती असते, तिला गणपती नियंत्रणात ठेवतो. गणपती हा विवेकी आहे, तो तर्काला स्वैर मोकळे सोडत नाही. मूषक वाहनावर बसणे म्हणजे अविवेकावर विवेकाचा विजय सुचवण्याचे ते द्योतक आहे. आपण गणपती या दोन पत्नी मानतो, रिद्धी आणि सिद्धी, परंतु या त्याच्या दोन शक्ती आहेत आणि शक्ती त्या पत्नी आहेत. एका बाजूला रिद्धी आहे, दुसऱ्या बाजूला सिद्धी आहे. त्या ज्ञान आणि त्याच्या आधारावरील सफलतेच्या प्रतीक आहेत. बुद्धिमान मनुष्य समजून उमजून कोणतेही कार्य करील, कोणते कार्य करताना सुरू करताना तो अगोदर विचार करेल बुद्धिमान मनुष्य, आणि नंतर सुरू करेल, दूरदर्शी मनाने कार्य करेल आणि त्याला मग अशा रीतीने पुढे निश्चितपणे सिद्धी प्राप्त होईल, सफलता प्राप्त होईल. काही वेळेला आपण गणेशाच्या पुढे केळे पाहतो. केळ्याच्या झाडाची विशेषता म्हणजे तिचे एक पान काढले की त्याच्या मागे दुसरे पान असते, नंतर दुसऱ्या मागे तिसरे, अशी पानं लागून असतात. अगदी तशीच कोणत्याही गोष्टीच्या खोलात जाण्याची सवय कोणत्याही गोष्टीच्या खोलात जाण्याची सवय, विचार करण्याची सवय ज्ञानी भक्ताला असते. तसेच स्वस्तिक चिन्ह जे दाखवतात ते मंगलमयतेचे प्रतीक आहे. देवतांच्या आगमनाचे ते सुचिन्ह मानले जाते. म्हणून आपल्या घरासमोर जर आपण काढत नसू तर स्वस्तिक चिन्ह रोज काढणे अत्यावश्यक आहे. दुसरे कारण म्हणजे या स्वस्तिकाच्या अर्ध्या भागात स्वस्तिकाच्या अर्ध्या भागात अमरलोक दाखवलेला आहे. त्यालाच आपण स्वर्ग म्हणतो. आणि हा स्वर्ग चांगले गुण धारण करणाऱ्या सद्गुणी लोकांना, ज्ञानी लोकांना प्राप्त होतो. आणि अशा या ज्ञानी लोकांनी आपल्या घरी आणलेला आहे स्वस्तिकाच्या रूपाने. म्हणूनच श्री गणेशांची पूजा केली जाते. अर्थात गणेशाचे हे गुण आहेत, आपण जे ऐकले, कोणत्याही कोणालाही धारण करून आपली आध्यात्मिक उन्नती साधता येते. आपली वाटचाल सुरू आहे अध्यात्मिक वाटेवर, आपल्याला उन्नती करायची आहे दिवसेंदिवस. मग ती कधी साधता येईल? गणपती बाप्पाच्या गुणांपैकी आपण जे गुण धारण करत जाऊ, शिकत जाऊ, आत्मसात करत जाऊ, आपली उन्नती साधता येईल. आणि महत्त्व म्हणजे आपल्याला स्वतःला गणपती बाप्पाप्रमाणे विघ्न विनाशक बनता येते. गणपती बाप्पाकडे आपण का जातो? तो विघ्नहर्ता आहे, आलेली संकटे दूर करणार आहे. म्हणून आपण देखील जर गणपती गुण घेतले तर आपल्या देखील त्या गणपती सारखे विश्वविघ्न विघ्न विना बनता येते. बोला GANAPATI BAPPA मोरया, मंगलमूर्ती मोरया. आणि या ठिकाणी आजचा पूर्ण करूया.